आज आपण दोन अक्षरी शब्द वाचन आणि लेखन करणार आहोत. याच्या आधीचा पण आपण एक व्हिडिओ केला आहे याच्यावरती, हा त्याचा पार्ट टू आहे. एकच मोठा व्हिडिओ मी बनवत नाही आहे, पार्टमध्ये व्हिडिओ बनवूया. पुढचा शब्द लिहूया चला, दोन अक्षरी. पहिला शब्द अलाकाना आ ई, आई. बाबा, बलाकाना बा, बलाकाना बा. आता आपण सगळे व्हिडिओ पाहिले, सगळ्या व्हिडिओमध्ये आपण अ पासून आहापर्यंत सगळ्या स्वरांचा खोलपर्यंत अभ्यास केलेला आहे. तरी बऱ्याचशा दादांच्या अजून कमेंट येत आहेत की ताई तुम्ही ऑनलाईन क्लास घ्या, क्लासेस घ्या, आम्ही फी देऊ. तर मी असे क्लासेस घेत नाही आहे सध्या तरी. जेव्हा केव्हा घेईल तर नक्कीच तुम्हाला मी सांगेल मेसेजद्वारे एखाद्या व्हिडिओमध्ये की आपण क्लासेस चालू केले आहे. सध्या तर नाही घेत आहे, पण तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कोणत्याही व्हिडिओखाली मेसेज टाका, मी त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, हे मी तुम्हाला खात्री देऊन सांगते. तर काहीच अवघड नाही आहे. ज्यांना ज्यांना लिहायला प्रॉब्लेम आहे त्यांनी आपले जर व्हिडिओ फॉलो केले पहिल्यापासून, अक्षर ओळख या व्हिडिओपासून तुम्ही सुरुवात करा नवीन प्लेलिस्टमध्ये. आणि काही दादा म्हणतात रोज व्हिडिओ टाका, तर येतातच आहे आपले, डेली व्हिडिओ नाही आले तरी दिवसाआड मराठीचा व्हिडिओ आपला येतच आहे. तुम्ही पहिल्यापासून प्रॅक्टिस करा. जर तुम्ही मधूनच कुठून तरी माझा आजच व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला लिहिणं एवढं सोपं होणार नाही, पण जर तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ फॉलो केले, मराठी लिहिण्याची मराठी सॉरी मराठी शिकण्याची सुरुवात ह्या प्लेलिस्टमधला पहिला व्हिडिओ आहे अक्षर ओळख, तिथून सुरुवात करा ते आजच्या व्हिडिओपर्यंत खूप सारे व्हिडिओ झालेले आहेत. मी आता व्हिडिओंना नंबरही द्यायला चालू करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही कन्फ्युजन नको की पहिला व्हिडिओ कोणता आणि दुसरा कोणता. तर प्लीज ते व्हिडिओ सगळे फॉलो करा. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला मेसेज करत चला. मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे की कमेंट करत चला. कमेंट ऐकायला मला खूप आवडतात आणि मी त्यांची उत्तरंही देण्याचा प्रयत्न करते जेवढं मला शक्य होईल तेवढं. पुढचा शब्द लिहूया, आई बाबा. बघा दादा, दला काना दा, दला काना दा. दादा शब्द आपण कितीतरी वेळा लिहिलेला आहे. ताई, तला काना ता, ई जोर देऊन बोलतोय म्हणून दुसरी मोठी ई लिहिली. आई जोर देऊन बोलतोय म्हणून मोठी ई लिहिली. इथे पण ताई जोर देऊन बोलतोय म्हणजे मोठी ई लिहिली आपण इथे. आई, बाबा, दादा, ताई, काका, काकी. काका काकी I think आपण कालच्या व्हिडिओत लिहिलेला आहे. काका काकी नको, डबल होईल. मग काय लिहूया आपण? पण, प न, परंतु, किंतु, परंतु म्हणतो तसंच पण.
पुढचा शब्द लिहूया भर. एखादी वस्तू आपण सांगतो ना भर, तर भ आणि र, भ भटजीचा आणि र रवीचा, भर. पुढचा शब्द लिहूया घन. एक घनाकृती, हा एक हे आहे घन, घन. खत, ख खडूचा, ख त. सुरुवातीला बघा तुम्हाला असंच बोलायचं आहे, ख खडूचा, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये ती इमेज क्लिअर होणार आहे की ख कसा काढतात, तर तो मग तो तुम्हाला ख काढायचा आहे, मग त काढायचा आहे. खूप डिटेलमध्ये मी सगळ्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे, तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि काही अडचण असेल तर मला कमेंट करत चला. पुढचा शब्द लिहूया आणि. आणि, अला काना आ, नला पहिली वेलांटी नी, आणि. पाट, पला काना पा, टला काना सॉरी पा, पला काना पा ट, पाट. चाक, चला काना चा क, गाडीचं चाक असतं ना, पाट बसायचा, पाट. कान, I think आपण कान कान लिहूया. चला, कला काना का न. बाकीचे बॉडी पार्ट्स आपण शरीराचे अवयव आधीच्या व्हिडिओमध्ये लिहिलेले आहेत, जे आता मला आठवतंय ते आपण आता लिहूया. कान, चाक झालं, ओके. खाट, बघा पहिल्या काळात खाट असायची बसण्यासाठी, आता आपण सोफा बेड वगैरे असं बोलतो, तर पहिल्या काळात खाट असायची बसण्यासाठी. खला काना खा ट. गोल, गला काना एक मात्रा गो, गला काना एक मात्रा गो आणि ल, गोल म्हणजे सर्कल. गला काना एक मात्रा गो आणि ल, गोल, सर्कल म्हणजे. नाव, नला काना ना आणि व, नाव म्हणजे एखाद्याचं नाम, नाम कोणत्या नावाने त्याला ओळखलं जातं, नाव. पान, पला काना पा न, पान म्हणजे झाडाचे असते पान, त्याला पान म्हणतात. फळा, बघा आपण आता फळा हा मुलांना शब्द माहीतही नसेल, फ ळ ला काना ळा, बोर्डलाच फळा असं म्हणतात, कारण की आजकाल सगळेच जण बोर्ड म्हणतात. फ ळा, फ आणि ळ ला काना ळा, फळा.
पुढचा शब्द लिहूया. प हा, प हला काना हा, प पंतीचा आणि हला काना ह हत्तीचा, हला काना हा. पहिल्यांदा तुम्हाला शब्दशःच बोलायचं आहे, मुलाची चांगली प्रॅक्टिस होतपर्यंत. एकदा प्रॅक्टिस झाली का तुम्ही पहा म्हटले का मुलं लगेच लिहिणार आहे. पहा म्हणजे इकडे पाहणे आपण म्हणतो ना, इकडे पहा, पहा. पुढचा शब्द लिहूया. ताजा, तला काना ता, जला काना जा, ताजा किंवा ताजे. अन्न हे ताजे आहे, ताजे. राजा, रला काना रा, जला काना जा, राजा. रा जला काना जा, राजा. भाजी, भला काना भा, जला दुसरी वेलांटी जी, भाजी. भला काना भा त, भात, भाजी भात. पोळी, पोळी आमच्याकडे पुरणपोळीला पोळी म्हणतात आणि रोज आपण खातो तिला चपाती म्हणतात. पोळी, पुरणपोळी. पो पला काना एक मात्रा पो, पला काना एक मात्रा पो, ळी, ळाला दुसरी वेलांटी ळी. आपल्या चॅनलवर जुन्या प्लेलिस्टमध्ये वेलांटीचे नियम हा व्हिडिओ आहे, तो जरूर मुलांना समजावून सांगा. पहिला पॅरेंट्सने पॅरेंट्सने पहा आणि ते नोट डाऊन करून घ्या जे काही नियम मी त्यात सांगितलेले आहे, आणि रोज एकच नियम मुलाला शिकवा. बघा तुमच्या मुलांचं जे काना मात्रा वेलांटीचे जे कन्फ्युजन आहे ते नक्कीच त्या व्हिडिओने दूर होईल. फार, फला काना फार म्हणजे पुष्कळ, फार म्हणजे पुष्कळ. शाळा, शला काना शा, ळला काना ळा, शाळा म्हणजे स्कूल, स्कूलला शाळा असेही म्हणतात. मामा, मला काना मा, मला काना मा, जसं दादा तसं मामा, मला काना मा, मला काना मा, मामा. पुढचा शब्द लिहूया. झाड लिहिले, ओके, I think आपण लिहिलंय. छान, छला काना छा न, छान म्हणजे सुंदर, छान झालं. जागा किंवा ज ज जग लिहिलंय, जागा, जला काना जा, गला काना जागा, जागा म्हणजे एखादं ठिकाण, जागा. पुढचा शब्द लिहूया. स सा, सला काना स, सॉरी स स सशाचा स, सला काना सा, स सा, स सा.
पुढचा शब्द रि, अवघड येतो थोडासा, नंतर लिहूया आपण. पर लिहिला तरी येणार आहे मुलांना, क्ष काढता येतो. री, रला पहिली वेलांटी री, क्षा, क्षला काना क्षा, रिक्षा. हवा, हला काना ह, सॉरी ह, ह हत्तीचा ह, वला काना वा, हवा. म्हणजेच जी आपल्या अवतीभोवती असते तिला हवा असं म्हणतात. एअर, इंग्लिशमध्ये एअर म्हणतात. वारा पण म्हणतो आपण. वला काना वा रा, सोसाट्याचा वारा किंवा वादळ सुटलेला आहे. वारा, वला काना वा, रला काना रा, वारा. खिळा, खला पहिली वेलांटी खी, ळला काना ळा, खिळा जो आपण ठोकतो भिंतीमध्ये, खिळा. अजून काय बरं लिहूया. दिवा, दला पहिली वेलांटी दी, वला वा वा, दिवा आपण जो देवासमोर लावतो. दला पहिली वेलांटी दी, वला काना वा, दिवा. हिरा, हला पहिली वेलांटी ही, रला काना रा, हिरा. भिक्षा, भला पहिली वेलांटी भी, क्षा, भिक्षा मागणे म्हणजेच मधुकरी माग म्हणजेच दारोदारी जाऊन ब्राह्मण लोक शिदा गोळा करतात, त्याला भिक्षा मागणे असं म्हणतात. भिक्षा. दीक्षा, दिशा, दिशा, दला पहिली वेलांटी दी, शला काना शा, दिशा. ज्या दहा दिशा आहेत आपल्या त्याचंही ज्ञान नक्कीच मुलांना द्या, नाही तर मुलांना ज्या मेन चार दिशा आहेत तेवढंच माहीत असतं, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, त्यांना बाकीच्या दिशा माहीत नसतात, तर त्याही त्यांना नक्कीच सांगा. हिरा, हिरा लिहिलंय आपण, दिशा, दिशा झालं. पुढचं विळा, वला पहिली वेलांटी वी, ळला कानाळा. विळा म्हणजेच पहिल्या काळामध्ये आपण आता सुरी वापरतो, पहिल्या काळात विळा वापरायची. गावी तुम्हाला विळा पाहायला भेटेल, त्याच्यावरच कापायचं असतं. सुरी ना, पहिल्या काळी सुरी नसायची. जिजा, जला पहिली वेलांटी जी, जला काना जा, जिजा. जिजा माता शिवरायांची, शिवाजी महाराजांच्या आईचं नाव होतं जिजा माता. जिजा, जला पहिली वेलांटी जी, जला पै जला जला काना जा, जिजा. पुढचा शब्द घेऊया आपण आता.
किडा, कला पहिली वेलांटी की, डला काना डा, किडा. म्हणजे कीटक वगैरे असतात त्यांना किडा असे म्हणतात, इंग्लिशमध्ये इन्सेक्ट्स म्हणतात. निळा, नला पहिली वेलांटी नी, ळला काना ळा, निळा. काळा, <laughs> कला काना का, ळला काना ळा, काळा. अजून कोणता दोन अक्षरी कल रंग आहे? निळा, काळा झाला, बाकी पिवळा जांभळा तर नाही येणार. आपण दोन अक्षरी शब्द लिहितोय. लाल, लला काना ला, ल. बघा मुलांना रेड म्हटलं का समजतं, पण लाल म्हटलं तर समजत नाही. तर असं अजिबात कामा असं होता कामा नाही. आपल्या मुलाला दोन्ही भाषांमध्ये आपल्याला पारंगत करायचं आहे. हो, थोडा वेळ लागेल, थोडी मेहनत ही पॅरेंट्सला घ्यावी लागेल, पण आपण त्याचसाठी आहोत की आपण आपल्या मुलाच्या मुलाकडून सगळ्या गोष्टी करून घेतल्या पाहिजे. मुलं करत नाही हे कारण द्यायचं नाही, आपण त्यांच्यासाठी वेळ काढायचा. लाल, अजून कोणता? निळा झाला, काळा, लाल, आता मला सध्या तर आठवत नाही. ओके, पुढचा शब्द लिहूया. शिळ, शिळा. चला पहिली वेलांटी शी, ळळा कानाळा. एखादा पदार्थ शिळा झाल्यावर आपण म्हणतो ना हा शिळा आहे. शला पहिली वेलांटी शी, ळळा कानाळा, शिळा, शिळा. ओके, पुढचा शब्द लिहूया. खीर. आपल्या सगळ्यांना खायला खूप आवडते खीर. खला पहिली वेलांटी खी, र, रवा किंवा शिरा. शला पहिली वेलांटी शी, रला काना रा, शिरा. र वला काना वा, रवा. तवा, त वला काना वा, तवा. बघा एक शब्द आठवला तर त्याच्यावर दुसरा शब्द आपल्याला लगेचच आठवतोय. तवा आलं. अजून गाडी, गला काना, गला काना गा, डला दुसरी वेलांटी डी, गाडी. जीभ लिहायची राहिलेली आपली जीभ, जी जला दुसरी वेलांटी जी, भ भ जी भ म्हणजेच आपली वाणी, जिव्हा ज्याच्यातून आपण बोलतो. पाणी, पला काना पा, नला दुसरी वेलांटी नी, पाणी. भजी, भजी, भजी सगळ्यांनाच खायला आवडतात. भ जला भ भ भटजीचा आणि जला दुसरी वेलांटी जी, भजी. बघा आज पण आपल्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा बावन्न शब्द घेतलेले आहेत. तुम्ही यांची प्रॅक्टिस करा. तुम्हाला कसं लिहायला येत नाही तेच आपण पाहू. पहिलं वाचा, वाचल्यावर मी जसं सांगितलंय तसं अ म्हटल्यावर आई शब्द कसा तयार झाला आहे, तर पहिला अ काढायचा आहे तुम्हाला. अ, अ ला काना आ आणि ई, ई मोठी ई. बाबा शब्द कसा तयार झाला आहे, पहिला ब काढायचा, मग त्याला एक काना, बला काना बा आणि परत बला काना बा, बाबा असा तयार झालेला आहे. दा दा, the the काढायचा, मग त्याला एक काना, दला काना दा आणि परत दा उच्चार झालाय म्हणजेच दला काना दा. ओके, अशी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. हवं तर मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवते, लिहिता येत नाही त्याच्यावर, तर तो व्हिडिओ येईल लवकरच. तेपर्यंत तुम्ही हे व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.